आपण बघताय ABP Majha आणि आता एक नजर टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर. इस्लामपूरच्या Ishwarpur नामकरणाला केंद्र सरकारची मान्यता. केंद्र सरकारच्या भारतीय सर्वेक्षण विभागाकडून मान्यतेचं पत्र प्राप्त. इस्लामपूर शहराच्या नावात कायदेशीर Ishwarpur असा बदल होणार. सध्या सहा पदरी असलेला मुंबई पुणे द्रुतगती मार्ग आता आठ ऐवजी दहा पदरी करण्यात येणार. पुढील दहा दिवसात त्याबाबतचा प्रस्ताव MSRDC राज्य सरकारला पाठवणार. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता निर्णय. Gadchiroli च्या गोंडवाना विद्यापीठाने हिवाळी परीक्षा वीस दिवसांनी पुढे ढकलल्या. नवीन परिपत्रकानुसार सतरा नोव्हेंबरपासून परीक्षा सुरू होणार. याआधी दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये परीक्षा जाहीर केल्यानं विद्यार्थ्यांनी केला होता विरोध. सलगच्या सुट्ट्यांमुळे कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनाला भाविकांची गर्दी. दर्शन मंडपापासून दर्शन रांग भवानी मंडपापर्यंत जवळपास एक लाख भाविकांनी देवीचं दर्शन घेतल्याची माहिती. दिवाळी सुट्ट्यांमुळे शिर्डीत साईंच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साईंच्या दर्शनाने नवीन ऊर्जा मिळते अशी भाविकांची धारणा असल्यानं दर्शनासाठी गर्दी. दिवाळीमुळे मुंबईतल्या कचऱ्यामध्ये वाढ. महापालिकेने गेल्या काही दिवसात गोळा केला तीन हजार मेट्रिक टन अधिक कचरा. यवतमाळ जिल्ह्यात कापसाला प्रति क्विंटल सहा ते सात हजाराचा भाव. यात उत्पादनाचा खर्चही निघत नसल्यानं अतिवृष्टीमुळे उत्पादनात घट झाल्यानं शासनाने प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातल्या कोरफळे गावात एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर अज्ञात इसमाने तणनाशक फवारलं. त्यामुळे द्राक्ष गळून पडल्यानं शेतकऱ्याचं दहा ते बारा लाखांचं नुकसान. शेतकरी महिलेने फोडला टाहो. गोंदियात खरीप हंगामातील धान पिकांवर लोंबी शोषणाच्या कीटकांचा प्रादुर्भाव. ऐन कापणीला आलेल्या धानाचं नुकसान होत असून शेतकरी संकटात. पुणे पोलिसांकडून गुंड Nilesh Ghaiwalची स्कॉर्पिओ जप्त. अहिल्यानगरमधील जामखेडमधल्या एका गावात उसाच्या शेतात लपवून ठेवलेली चारचाकी. Gadchiroli च्या अतिदुर्गम भागातील गावांमध्ये नागरिकांनी बाळगलेल्या सव्वीस बंदुका आणि अकरा नग बंदुकीचे बॅरल पोलिसांच्या स्वाधीन. नागरिक शिकारीसाठी बाळगत होते बंदुका.